सांगोला येथे सोमवारी शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्याचे आयोजन. सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल, सांगोला येथे दुपारी 12 वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा व संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शहाजी पाटील हे भूषवणार आहेत. या महामेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख मुबीना मुलानी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार, मार्गदर्शन करणार आहेत. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व फल निष्पत्ती या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका महिला अध्यक्ष तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष राणीताई माने यांनी दिली आहे. सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता सांगोला येथे होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्यासाठी शिवसेना महिला तालुका अध्यक्ष राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शोभाताई देशमुख, महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी श्रीमती लतिका मोटे, मनीषा लिगाडे, रोहिणी बनसोडे, झाकिरा तांबोळे, रुखसाना मुजावर आदी. तरी या महिला मेळाव्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन या महिला मेळाव्याच्या आयोजकांनी केले आहे.